आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल येथे आज होता कला भूमिपूत्रांची हा कार्यक्रम. तो पाहण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहोत. तर पूर्ण कार्यक्रमामध्ये आगरी कोळी गाण्यांचा आणि नृत्याचा खूप छान असं प्रेझेंटेशन केलेलं आहे. म्हणजे बघताना ऐकताना खूप छान वाटलं आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल आणि आणि तुम्हीही एन्जॉय कराल असं मला वाटतंय. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर Gargi's crazy lab subscribe केलं नसेल तर Gargi's crazy lab subscribe करा, लाईक करा, शेअर करा. इथे आता एंट्री दिलेली आहे. थोड्या वेळाने दीप प्रज्वलन करतील आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल.
मंडळी, या संस्कृतीला आपण जपलंय. आजही बघा ना, साडेसातशे वर्ष होऊन गेली, परंतु ती संतांची परंपरा आजही आपण जपलेली आहे. म्हणूनच आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे तो म्हणजेच या महाराष्ट्रात आपण जन्म घेतलाय. ही संतांची भूमी म्हणजेच महाराष्ट्र, ही माझ्या छत्रपती शिवरायांची भूमी म्हणजेच महाराष्ट्र, ही शौर्याची पराक्रमाची भूमी म्हणजेच ही महाराष्ट्राची पवित्र अशी पावनभूमी. आणि खरं तर या भूमीत आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मंडळी, खरं तर हे स्वराज्याचं देखणं स्वप्न लीलया ज्यांनी खांद्यावरती पेळलं ते छत्रपती शिवाजी महाराज. हे स्वराज्याचं स्वप्न आपल्या कुशीत ज्यांनी साकारलं ते आऊसाहेब राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ.
हे स्वराज्याचं देखणं स्वप्न महाराजानंतर आपल्या खांद्यावरती ज्यांनी लिहिलं या पेललंय ते छत्रपती शंभूराजे. हे स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात अवतरत असताना ज्ञात आणि अज्ञात मावळ्यांनी प्राणाची आहुती दिली, ते सगळे ज्ञात आणि अज्ञात मावळे. मंडळी, खरं तर आपण सगळेजण या ठिकाणी बसलेलो आहोत. आपल्या अंगावरती पाहिले तर अगदी छान स्वच्छ कपडे आहेत, कुणाकडे गाडी आहे, कुणाकडे बंगला आहे, अगदी सगळेजण आपण ऐशी आरामात जगतो आहोत. परंतु या सगळ्यांना म्हणजेच आपल्या सगळ्या भूमिपुत्रांना हे सगळं देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते म्हणजेच लोकनेते दिवंगत दिबा पाटील साहेबांनी. खरं तर मंडळी, अशाच या दिबा पाटील साहेबांना त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा तो साडेबारा टक्केचा लढा आणि या लढ्यामध्ये पाच हुतात्मे कामी आले. या सगळ्यांना त्रिवार वंदन करून आपल्या सगळ्यांसमोर आम्ही सगळे भूमिपुत्र. मंडळी, खरं तर आपल्या सगळ्यांना सांगावंसं वाटेल, खरं तर आपण सगळेजण मीडियाच्या जवळ फार आलो आणि आज प्रत्येक जण मोबाईलच्या माध्यमातून इन्स्टा असेल, फेसबुक असेल, युट्यूब असेल, आपण सगळ्या कलाकारांना अगदी घरामध्ये पाहतो. परंतु आपल्या मनामध्ये एक छोटंसं काहीतरी किंतु परंतु असतं मंडळी. अगदी मलाही वाटतं, सगळ्यांना वाटतं की जो कलाकार आपल्याला आवडतो त्या कलाकाराला प्रत्यक्षात पाहता आलं तर, त्या कलाकाराला मला प्रत्यक्षात पाहता यावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि आज तब्बल एकूण अमनजी वास्कर यांनी या मंचावरती एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल सत्तरहून अधिक कलाकार ज्या मंचावरती येणार आहेत, आपली कला सादर करणार आहेत. आणि ती कला आहे तुमची आमची भूमिपुत्रांची कला. म्हणूनच मंडळी, खरं तर या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम केलंय ते म्हणजेच अमन वास्कर यांनी. या कार्यक्रमाचे निर्माते आहेत अमन ज्योती कैलास वास्कर. आणि खरं तर या कार्यक्रमाची संकल्पना आहे ती म्हणजेच सोपान तुकाराम खाडे आणि सोमनाथ काशीनाथ म्हात्रे या दोघांची संकल्पना आहे. आणि या संकल्पनेमधून, या निर्मितीमधून साकारला गेला हा कार्यक्रम अर्थातच क्रिशा फिल्म प्रस्तुत कला भूमिपुत्रांची.
केला चमत्कार केला साईबाबा. दुनिया करू भिक्षा करी अनाथांची जीवा रक्षा, लागे दुबळ्यांच्या सेवा चाकरीला, लागे दुबळ्यांच्या सेवा चाकरीला, सेवा चाकरीला.
नरकाचा अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तान. नरकाचा अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तान. आनंदाचा तास आनंदात गेला, आनंदाचा तास आनंदात गेला, आनंदात गेला. साई बाबा, साई बाबा.
वेगवेगळे प्रयोग नेहमीच करत असतात, जे कुणाला करता येत नाहीत किंवा कोण करण्याची करण्याचा विचारही करत नाहीत, अशा बऱ्याचशा गोष्टी अमन वास्कर यांनी आज आपल्याला केलेल्या दिसत आहेत. अगदी आजही जवळजवळ सत्तराहून अधिक कलाकार ज्यांनी एकाच मंचावरती आणले, तो मंचावरती असणारा कलाकार म्हणजेच आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम, अर्थातच कला भूमिपूत्रांची मंडळी. खरं तर बघा ना, एखादा कलाकार ज्या वेळेस एखादं गाणं फेमस होतं आणि ते गाणं आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचतं आणि ते गाणं जर लाईव्ह त्याच्याच तोंडातून किंवा त्याच्याच कडून आपल्याला ऐकायला मिळालं तर किती वेगळी मजा असेल नाही. खरं तर आपली कला सादर करत असताना तुमच्या आमच्या मनावरती अधिराज्य गाजवलं त्या गायिका, अर्थातच आपल्यापर्यंत पोहोचलेल्या गायिका सोनाली भोईर आणि त्यांच्या सोबत गायक आपल्या मनापर्यंत पोहोचलेल्या अविनाश पाटील आणि संपूर्ण टीम.
माझी माऊली मायेचा हाय झरा, आगरी कोल्यावरी हाय धरती दर्या सागरा. मनाला लागली ओढ आईच्या भक्तीची, मन स्वप्नामध्ये दिसते वाट काळ्या डोंगराची. मन स्वप्नामध्ये दिसते वाट काळ्या डोंगराची. मन स्वप्नामध्ये दिसते आगरी कोल्यांना पहिला मान ग.
डोंगरी गुलाल उधळती भक्त तुझे दारान गो.
आई तुझ्या पालखीला पालखीला आगरी कोल्यांना पहिला मान.
आई तुझ्या पालखीला पालखीला आगरी कोल्याला पहिला मान गो. पालखीला पालखीला आगरी कोल्याला पहिला मान. आई तुझ्या पालखीला पालखीला आगरी कोल्याला पहिला मान गो.
नाही राहतर सर.
सर, डोका दुखत होता.
अच्छा अच्छा, डोका दुखत होता. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अ सर, अरे खोटी बोलते.
काय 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 खोटे बोलतोय?
जेएनपीटीला फिरताना बघली ना काल.
हा.
काय खोटी बोलते, डोक्यामध्ये दुखतंय.
असू दे असू दे, फिरायचे दिवस आहे ते.
फिरायचा दिवस म्हणजे काय खरा करायचं हे खोटा काय ऐकतं?
असू दे असू दे, बसा बरा पुढे चला.
ए ए पुरं बिरा नाही. ही खोट्या बोलताना पोरी जमतात, आम्ही खोटा बोला का तुमचं झोपतोय.
हा.
हा काय ग, जेएनपीटीला कोण तरी होती?
डोका दुखत होता माझा.
मग टिकोल टोटले घ्यायची ना.
तुझा तुझा डोका दुखत
माझा नाही, मम्मीचा.
मम्मी तुला माहिती तुझा काय काम?
मग तिचा डोका दुखत होतो ना.
आईला गुरुजी माझा पण डोका दुखत होता.
ए, चल बस. डोका दुखत होता. ए मी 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 दाबू तुझा डोका. हा तर अनमोल आलाच नाही, नशीब माझे.
आहो सर, आलोय.
हा नाजुका
कहो ना प्यार है.
नाजुका नाजुका.
ए नाजुका उठ माझे.
या काय प्रकार आहे? थांबा हा
गुरुजी, थोडी लाटव तरंगत.
हा, काय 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 काय
तुम्ही थांबा.
काय काय
ए, इकडे. तू माझी मैत्रीण, तू माझा मित्र, तू माझा मित्र. आता ही नाजुका झोपली, थोडी लाटव.
बरोबर
बरोबर. आता आपला प्रश्न सुरुवात आहे.
अरे तू प्रश्न करू जेसीबी आणावा लागेल.
गप्या तू माझ्या नावानं काही पण बोलू नको.
अरे लवकरच तशी आहे, त्याला काय करशील?
आपण तिला अलगद उचलाची ना.
अरे गणपे उचल. अरे तू मीच काम करीन.
ए अलगद उचलाची इथं ठेवाची.
हा
अरे अलग तू हलवा डंपर याच्यापासून बाजूला होईल का?
अरे भाई माझा एक्सपिरियन्स आहे ना बाबा.
मग
काय चला या या, हात लाव, हात लाव.
ए माझी लवर तू कुठं हात लावतोय?
अरे मी काय सांगते त्याच्यामध्ये माझी लवर आहे.
तुम्ही मांडा तुम्ही मांडा कुठं कुठं
मग नको तू मना नको यायला असलं हायवा जपान नका तरी.
आता मी काय बोलतोय, एक दोन तीन चार ला आठशे उचलायचे, आठशे.
ओके चालेल, ओके.
ओके, एकला नाही, दोनला नाही, तीनला नाही, चारला उचलायचे. चला
ए हा माझी खिची लावून दे.
म्हणजे करतोस काय?
अरे ए हातूच पहिला, हातूच हातूच.
एक दोन तीन चार. ए गप्प्या, गुरुजीचा मोरला, गुरुजीचा मोरला.
अरे मोरला नाही गुरुजींचा.
मग
अरे यो याच्या महिना मास्तर सकाळच्या हाताला नसं केलं रे.
म्हणून का मोरला काय काय आयचे गावात गुरुजी आवरा जोर घेवायची काही गरज आहे?
हा
जाऊ दे गुरुजी, उगाच तुमच्या जीवाला त्रास नको. पुढचा बोला, तिला झोपू दे. का उठू परत? उठू उठू.
अरे नको.
अरे तर चला आता आपण अभ्यासाकडे वळूया. सुविचार सांगतो, विद्या विनयने शोभते. तर आता ए अभ्यासाकडे वळूयात.
हा
तुम्हाला मी प्रश्न विचारणार आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला सगळ्यांना मी गृहपाठ आणायला सांगितला होता का?
हा हा हो सर, आणलाय सर, आणलाय.
अरे गायीवर निबंध लिहून आणायला सांगितला होता.
अहो शंभर टक्के लिवला आपण, ते आणि लिवला नाही तो बघा पलालाय बघा बघा बघा.
कुठे? तू लिहिलास?
हो मग शंभर टक्के.
तू नक्की लिहिलास? नक्की लिहिलास?
हा.
हो. बेमट्या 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 बेमट्या. जाऊ. लपायला तुला तेवढा मोठा डोंगरच भेटला का काय? हे गुरुजी,
एकविरा माता की. हा, आता वाटला मला. ठीक आहे, आई माऊलीच्या गाण्यापासूनच सुरुवात करतो.
आडवा डोंगर त्यानो माऊलीचं मंदिर. हे डोंगराचे पायाशी हरी आई तुझा माहेर, डोंगराचे पायाशी हरी आई तुझा माहेर. नाम आडवा डोंगर त्यानो आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानो माऊलीचा मंदिर, आडवा.
अशी दर्याची दौलत ही मौरवलीला लावलाय सोन्याचा अशी दर्याची दौलत ही
अशी दर्याची दौलत ही
मौरवलीला लावलाय सोन्याचा
नसुरील्या डोली मुंबईच्या किनारी, मारुतीने कोली नहाल्याने डोली, मुंबईच्या किनारी.
करवली चिंबोऱ्या दादा नाचतैरा नवाकटी निघाली करवली दारू पिऊन निवटा परलाय परलाय मंगले दारा गोबा. ते आपल्या सगळ्यांच्या लाडक्या लोकप्रिय गायिका चंद्रकलाजी दासरी.
दूधू माये गा दूधू माये, दूधू माये गा दूधू माये, त्या दुधावर गेली सोनाली नावारी, त्या दुधावर गेली सोनाली नावारी, नंदयाती नवऱ्या घरी गेली, नंदयाती नवऱ्या घरी गेली, दूधू माये गा दूधू माये.
बाया बांगुऱ्या मागतात रे, बाया बांगुऱ्या मागतात रे.